छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त शहरातील विविध मनपा शाळांमध्ये Smart School to Best School या संकल्पनेअंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले जात आहेत. त्याच उपक्रमाचा एक भाग म्हणून मनपा इंदिरा नगर बायजीपुरा माध्यमिक विद्यालयात आनंद नगरीचे आयोजन करण्यात आले होते.
महानगरपालिका आयुक्त व प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबविण्यात आलाय. कार्यक्रमाचे उद्घाटन महानगरपालिका शिक्षणाधिकारी भरत तिनगोटे यांच्या हस्ते संपन्न झाले, तर प्रमुख पाहुणे म्हणून गोविंद बारबोटे उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान शिक्षण विस्तार अधिकारी रामनाथ थोरे यांनी विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनातील शिस्त, सकारात्मक वर्तन आणि व्यक्तिमत्व विकासाबाबत मार्गदर्शन केले. महानगरपालिकेचे कार्यक्रम अधिकारी ज्ञानदेव सांगळे यांनी विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी सादर केलेल्या उपक्रमांचे विशेष कौतुक केले. शाळेचे केंद्रीय मुख्याध्यापक प्रवीण नरावाळे यांनी प्रास्ताविक करत कार्यक्रमाच्या उद्दिष्टावर प्रकाश टाकला. आनंद नगरीमध्ये विविध शैक्षणिक तसे मनोरंजनात्मक क्रियाकलापांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांसोबत पालक आणि शिक्षकांनीही या उपक्रमात उत्साहाने सहभाग घेतला. या कार्यक्रमासाठी सहशिक्षक सदर खान, सुनील नरवाडे, किशोर दांडगे, सचिन गायकवाड हे उपस्थित होते.